साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त धुळे शहरातील फाशीपूल चौकामध्ये त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो आदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता.
आपल्या विविध संग्रहातनं, त्याचप्रमाणे पोवाड्यातनं अगदी निर्भीडपणे जनजागृती करणारे अण्णाभाऊ साठे यांच्या आज अ, जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम धुळे शहरात घेतले आहेत. त्याचप्रमाणे ह्या फाशीपूल चौकामध्ये एक मोठा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. अण्णाभाऊ साठे यांचं कार्य, त्याचप्रमाणे त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य हे नेहमीच जनजागृती करतात. आजही त्यांच्या वेगवेगळ्या साहित्यांमुळे वेगवेगळे आपले कार्यक्रम होत असतात. त्यानिमित्ताने सर्व धुळेकरांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, वाल्मिक जाधव, देविदास कडरे, देविदास वाघ, बंडू गांगुर्डे, गुलाब पटाईत, वसंत पाटील, एल आर राव, सुरेश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.